नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज काटापूर येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानातील काही टॉप पायऱ्या तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, घोटकरांचा रॉकेट, घोटकरांचा सर्जा नक्की कोणासोबत? तर वाटेगावचा बादल आणि घोटकरांचा सर्जा हा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरा पायरा सांगतो, शाकीरभाई यांचा घरचा साथ, ज्या जोडीने घाटावरती आल्यावरती मैदानं गाजवली होती असे राजा आणि सम्राट. मित्रांनो हा सुद्धा जोड शंभर टक्के फिक्स झाला आहे. थोडा मित्रांनो आवाज बसला आहे, त्याच्यामुळे आवाज थोडा वेगळा येतो आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कोणासोबत? तर खूप चर्चा चालू आहे. छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि लखन पेडगाव हिंदकेसरीची एवन जोडी आणि आपल्या सर्वांचा लाडका बकासूर ही जोडी पाळणार अशी मित्रांनो अपडेट आली आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओ लाईक.